नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम राज्य सरकारी कर्मचारी बंधू भगिनींनो, सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर आहे. सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती देताना महत्त्वपूर्ण बदलास मंजुरी देण्याबाबतचा हा निर्णय आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विनंती आहे, कारण तुम्ही व्हिडिओ खूप बघता पण सबस्क्राईब करत नाही आणि काही शंका असल्यास कमेंट्स करायला लिहू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सातव्या वेतन आयोगानुसार राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या देण्यात येणाऱ्या 10, 20, 30 वर्षातील कालबद्ध पदोन्नती योजनामध्ये कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार कमाल मर्यादा हटवण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी देण्यात आलेली आहे. 14 फेब्रुवारी 2024 रोजीच्या झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आश्वासित प्रगती योजनाबाबत घेण्यात आलेल्या निर्णयामुळे राज्यातील तब्बल 15,000 अधिकारी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना दर 10 वर्षांनी कालबद्ध पदोन्नतीची वेतनश्रेणी देण्यात येते, परंतु कमाल कालबद्ध वेतनश्रेणी 5400 इतक्या ग्रेड पेपेक्षा कमी असणाऱ्यांनाच लागू करण्यात येते. 5400 रुपये व पेक्षा कमी ग्रेड पे वेतनाच्या ग्रेड पे असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सदर आश्वासित प्रगती योजना अंतर्गत कालबद्ध पदोन्नती योजनांचा लाभ प्राप्त होत नव्हता, परंतु कर्मचाऱ्यांच्या वारंवार मागणीमुळे सदर ग्रेड पेची मर्यादा अखेर हटवण्यात आलेली आहे. म्हणजे आता सदर वरील नमूद ग्रेड पेपेक्षा अधिक ग्रेड पे असणाऱ्यांना देखील कालबद्ध पदोन्नती योजनांचा लाभ प्राप्त होईल. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर वार्षिक 27 कोटी रुपये इतका आर्थिक बोजा पडणार आहे. या निर्णयामुळे आता सदर योजना अंतर्गत सरसकट सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती योजनाचा लाभ प्राप्त होणार आहे. तर बंधूंनो, ही झाली खुशखबर, कारण सगळेजण विचारत होते कालबद्ध वेतन श्रेणीबाबतचा एखादा निर्णय. तर ही आहे तुमच्याकरिता माहिती. तुमच्याकरिता माहिती शोधून आणत असतो, त्यामुळे एक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ मिळण्यासाठी जुळून राहा. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.